मी योगी कथामृत नावाचा ग्रंथ वाचत होतो आणि मला असं वाटायचं की बाबा ह्या ग्रंथामध्ये जे सांगितले युक्तेश्वर गिरी, ते आपले गिरी संप्रदायाचेच आहे.
हां, हां. हो. हं.
मी दवाखान्यात पेशंट बघत होतो, ते एक सहा फूट उंच गोरा पान, फक्त पंचा गुंडाळलेला, इथून इथपर्यंत व्हाईट कलरचा साधू आला.
हं.
बहुतेक महावतार बाबाजी असू असणार ते नाही. समजा तुम्ही एखादी गोष्ट समजा तुम्हाला साध्य झाली आणि तुम्ही म्हटलं की मी आता जगाला सांगतो हे, याचा उपयोग असा असा आहे आणि असाच आहे, एक तर तुम्ही वेडे तरी होता नाही तर मरता तरी. तुमच्या सात चक्रामध्ये युनिव्हर्स मधली शक्ती साठवणं आणि ती विशिष्ट प्रकारे सोडणं याला मंत्र म्हणतात. मनुष्याचं शरीर पंचमहाभूतांनी बनलेलं आहे, तसं पिशाच्यांचं शरीर आप तेज वायू आकाश यांनी बनलेलं आहे.
हं.
देवतेंचं शरीर तेज वायू आकाश. जर त्या देवतेची तुम्हाला दृष्टी झाली म्हणजे बघितलं तुम्ही त्याला, तर तुमची तुम्ही अंध होऊ शकता, इतका प्रकाश असतो. दैव व्यापश्रय व्याधी प्रारब्धाने होणारे आजार, पती पत्नी दोघांतही दोष नाही पण मुलबाळ होत नाही. एक ऐन म्हणजे मुलीचं लग्न जमणार आहे, आता लग्न होणार तेवढे तिच्या अंगावर पांढरे डाग येतात. एकाच माणसाचे सारखे सारखे ऍक्सिडेंट होतात, एक एक ऑपरेशन सारखे सारखे होतात, हे झालं की ते सारखा दवाखाना मागे लागतो. आणि त्यांनी सांगितलं होतं ही विद्या जर शिकायची असेल कुठली तर संसार करू नको म्हणे, लग्न करू नको म्हणे.
हं, हं.
जर लग्न केलं तर संसार व्यवस्थित होत नाही. म्हणजे माझा अनुभव आला मला त्या गोष्टीचा. ते माणूस विरक्तच राहते नंतर. तर ह्या जेव्हा एखाद्या गोष्टीच्या शोधात जातो आपण, ती गोष्ट बाजूला राहते आणि दुसऱ्याच बऱ्याचशा गोष्टी सापडतात तुम्हाला.
हं. बरोबर, बरोबर.
अशा लाईफमध्ये अशा बऱ्याच गोष्टी सापडल्या मला.
तुमच्या आयुष्यात तुम्हाला काय-काय सापडलं? निलावंतीच्या शोधात निघालात तुम्ही.
म्हणजे मी जेव्हा लहानपणापासून निघालो तर जेव्हा नारायणगावला आलो होतो का, तेव्हा नारायणगावला चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव पर्यंत रस्ते असे सगळे चिखलाचे होते, सगळे चिखलाचे होते. आणि मी ऑटोबायोग्राफी ऑफ योगा, योगी कथामृत नावाचा ग्रंथ वाचत होतो आणि मला असं वाटायचं की बाबा ह्या ग्रंथामध्ये जे सांगितले युक्तेश्वर गिरी, ते आपले गिरी संप्रदायाचेच आहे, त्यांचे शिष्य परमहंस योगानंद.
हां, हां. हो, हो, हो. हो. हं.
मला त्यांच्याबद्दल आणखी आत्मीयता वाटायची. मी रात्रंदिवस त्यांचा विचार करायचा. एक दिवस काय झालं, मी दवाखान्यात त्या लक्ष्मी थिएटरच्या तिथं दवाखान्यामध्ये बसलेलो आणि पेशंट बघत होतो. ते एक सहा फूट उंच गोरा पान, फक्त पंचा गुंडाळलेला, इथून इथपर्यंत कमरेपर्यंत असा पंचा गुंडाळलेला व्हाईट कलरचा साधू आला. आणि लांब केस असे इतके मागे मागे सोडलेले, गोरा पान, चेहरा लहान बाळासारखा चमकायचा त्याचा. तो आला दवाखान्यामध्ये आणि त्याच्या इथं बरोबर एल आकारचा अँकल जॉईंटला एल आकाराची उंड होती, अशी एल आकाराची मोठी जखम होती.
बरं.
म्हणजे मग एस टी वगैरे काहीतरी लागली असेल असं.
काहीतरी लाग हां, हां.
तर मी म्हटलं अरे बापरे किती लागलं म्हटलं. मी पहिले पट्टी करून घेतली पटापट. म्हणजे त्याला म्हटलं स्टिच टाकतो, टाके टाकतो म्हटलं त्याला. ते म्हणजे नाही हम स्टिच नाही टाकते, खाली ड्रेसिंग करतो इसका. मग मी ड्रेसिंग करत होतो ना, तर ॲज युजल डॉक्टरांना माहित आहे की ब्लडचा एक वेगळा स्मेल येतो, त्याच्या रक्ताचा स्मेलच येत नव्हता, त्याचा ब्लडचा स्मेल, सुगंध यायचा.
हं. बरोबर.
दुसरी गोष्ट, बाकीचं रक्त थोडं काळपट असते, याचं एकदम गुलाबी रक्त होतं तिथं हाताचं. आणि ती पट्टी केली मी त्याची आणि त्यांना टीटीचं इंजेक्शन भरलं. म्हणजे इंजेक्शन नाही, आम्ही इंजेक्शन दिले ते म्हणे. म्हटलं गोळ्या वगैरे घेतल्या मग त्या काळामधले जे काही डायक्लोफिनॅक, सेराशियोपेप्टिडेज आणि अँटीबायोटिक एखाद्या अमॉक्सिसिलिन असं त्याला कॉम्बिनेशन करून ते त्यांना दिलं. नाही बोले हम दवाई नाही खाते. अरे म्हटलं एवढी मोठी जखम आहे, हा माणूस म्हणतो मी हे नाही खात, अं, हे- हे- औषध नाही, काही नाही, काही इंजेक्शन नाही.
औषध घेत नाही, इंजेक्शन नाही.
तर मी की नाही माझ्या हॉस्पिटल क्लिनिकमध्ये मुगाची डाळ आणि तांदूळ खिचडीचे असे पाकिट तयार करून ठेवले होते.
बर.
ते कोणी माणूस आला बाबा पैसे द्या भिकारी असं, तर मी त्याला एखादी पिशवी देऊन टाकायचो, तू हे खा बाबा पण पैसे नको घेऊ, कारण ते पैसे दारू वगैरे पैसे.
वा.
मग साधू आले कोणी पाय वाटसरू आले त्याला ती पिशवी देऊन टाकायची, तू शिजवून खा.
कोणी?
मग मी त्याला ती पिशवी दिली एक डाळ आणि तांदूळ.
हं.
ते बोले हम खाना नाही खाते म्हणे. मग म्हटलं याला काहीतरी द्यायचं आपण. म्हटलं रुको बैठो इधर. मग मी आपले शूज घातले, त्या चिखलातनं गेलो आमच्या त्या नांदगावच्या रोडवर फार चिखल असायचं तेव्हा, आणि दोन सफरचंद घेऊन आलो.
बर.
दोन सफरचंद आणले आणि मग मी त्यांना दिले, ये तो भी खाओ म्हणलं. तो हा हसला, तो या टेबलवर बसला होता, टेबलवर बसला तो हसला, त्याने असे असं डाव्या हातातच पकडलं ते आणि असं फेकलं वर, असं झेललं, परत फेकलं, माझ्याकडे बघितलं, हसला, मला असा हात केला आणि नंतर त्यांना असे पाय हलवले आणि तो गेला.
हं.
मग त्याने जे पाय हलवले का असे, त्याचे गाल जितके गोरे होते का तितके पाय गोरे होते त्याचे.
बर.
आणि तो तो गेला बाहेर, हॉस्पिटल क्लिनिकच्या बाहेर गेला. त्या क्षणाला मला क्लिक झाल्यानंतर, तो तोपर्यंत नाही, तो बाहेर गेलेपर्यंत, की एवढ्या चिखलातून जर तो आला तर त्याच्या पायाला मातीचा कण का नाही लागला.
करेक्ट.
त्यामुळे मी सेकंद विचार, स्टेथो वगैरे सगळं टाकून दिलं, बाकी पेशंटला थांबवलं, पळतच सुटलो त्याच्या मागं. मी बाहेर गेलो तर बाहेर नव्हता तो. मग ज्या दोनच एक्झिट होते, एक गोसावी डॉक्टरच्या म्हणजे सरकारी दवाखान्याच्या रोडला, एक होतं बस स्टँडच्या रोडला. मी दोन्ही रोड सगळं पिंजून काढले आणि प्रत्येकाला विचारलं, असा माणूस दिसला का हो, एक सहा फूट उंच आहे, गोरापान आहे, फक्त त्याने एवढा टावेल पांढरा गुंडाळलेला आहे, असा कोणी माणूसच आला नाही म्हणे. प्रत्येक जण सांगायचं. मला ते एक मिरेकल वाटते माझ्या आयुष्यामध्ये घडले.
हं.
अशा बऱ्याच घटना घडल्या माझ्या आयुष्यामध्ये.
काय असू शकतं ते?
बहुतेक महावतार बाबाजी असू असणार ते नक्कीच, कारण मी अजूनही त्यांची आठवण काढतो ना, त्यांचा चेहरा बघतो ना, ते जे असे बसले असतात शांभवी मुद्रेमध्ये वर डोळे गेलेले, मला अजूनही डोळ्यापुढे तेच दिसतात.
तुमच्या तोंडी नाव पण असतं बऱ्याचदा ते.
<laughs> पण काय म्हणतात ना की ज्या गोष्टी मला बघायला मिळाल्या माझ्या आयुष्यामध्ये, कदाचित ते माझ्या मुलांना, मित्रांना कोणाला मिळालं नाही. म्हणून म्हणतात ना की पिशाच के दर्शन के लिए भी पुण्य की आवश्यकता होती है.
हो.
देव तर फार दूरची गोष्ट आहे.
होय, होय.
म्हणजे तुम्हाला जर का एखाद्या वेळेस एखादं भूत बघायचं असेल किंवा आणखी काही बघायचं असेल तर पुण्य पाहिजे, असं गोस्वामी तुलसीदासनी सांगितलं.
हं. बरोबर.
तर देव तर फार दूरची गोष्ट आहे.
करेक्ट.
म्हणजे कुठलीही घटना तुमच्या आयुष्यामध्ये चांगली वाईट असेल, तिच्यात तुमच्याकडं तुमचं संचित असल्याशिवाय तुमच्या जवळ येत नाही ती गोष्ट.
बरोबर.
कुठली गोष्ट शिकतो म्हटलं तरी तुम्ही शिकू शकत नाही. काही जण बघा बासरी घेतात, वर्ष वर्ष दोन दोन वर्ष फुकतात, टाकून देते नाही, पण काही जण जन्मताच त्यांना काही कला असते ते येते.
नाही.
तर असं म्हणतात की पूर्वजन्मातली गोष्ट आहे, पूर्वजन्मात ज्याची साधना झाली ते करतात.
बिलकुल.
बघा सचिन तेंडुलकरांचा मुलगा क्रिकेटमध्ये कितीही करू देत, त्यांच्या वडील शिकवायला आहे, पण अर्जुननं तसं ते यश म्हणजे वन पर्सेंट हासिल नाही केलं.
हं. नाही. नाही, नाही.
पण सचिननं ते गुरुकृपा, तो आत्माच वेगळा असतो, म्हणून तर आपण यांना डिवाइन सोल म्हणतो, दैवी आत्मे असे.
हो. बरोबर. हं. करेक्ट आहे. आता विषय असा आहे की तुम्ही तो शोध घेताय. जगातले मा भारतापुरतं जरी बोलायचं झालं, बाहेरच्या पण देशात आहेत, पण भारतापुरतं बोलायचं झालं तर भारतातले बरेच जण या ग्रंथाचा शोध घेत आहेत, है ना. पण सांगतायत की मी वाच वाचलेलं नाही, मी कुणीतरी वाचलं त्याला असं झालं, कुणीतरी वाचलं असं झालं, पण हा पहा निलावंती ग्रंथ असं मात्र कुणी सांगणार नाही.
नाही, जो सांगेल का तो वाचलेला असेल एकतर, आणि ज्यानं वाचला का तो तो मौन होईल. मी परत एक सांगतो तुम्हाला की ही जी हे हे पुस्तक वाचणं, त्याच्यामध्ये आता या अशा ग्रंथ याच्यासारखे बरेच ग्रंथ आहेत. निळावंती म्हणजे निळावंती एक झाला, याच्यासारखे बरेच ग्रंथ आहेत. एका ग्रंथाचं तुम्हाला एक उदाहरण सांगतो. त्या ग्रंथामध्ये पहिल्या चार ओळीतच सांगितलं हा खरा की खोटा, ते कुठल्या ठिकाणी वाचायचा, म्हणजे जिथं उत्तरवाहिनी नदी आहे, शंकराचं मंदिर आहे, बाजूला स्मशान आहे, स्त्रीच्या बांगडीचा सुद्धा आवाज येत नाही, निवांतच ठिकाण आहे बा असं, जिथं कोणी डिस्टर्ब करत नाही तुम्हाला, तशा ठिकाणी वाचायचं आहे.
हं.
ते वाचण्याचे पण काही विधी आहेत. त्यातले जे काही अघोरी विद्या असलेली म्हणजे असलेली एकाच पुस्तकात दोन्ही विद्या एकत्र आहेत, म्हणून त्याच्यातल्या चार ओळी वरच्या, परत बाजूच्या चार ओळी, परत चार ओळी, चार ओळी अल्टरनेट वाचायच्या त्या, तर ते एक तयार होते, एक एक खंड तयार होतो त्याचा.
बरं. ओके. हो.
मंत्राला खंड म्हणतात.
हं.
ते तो ते ते खंड आहे ना, ते त्याचे ते ओळी जोडा जोडाव्या लागतात. जर तुम्ही सरसकट सगळं वाचलं का तर तुम्ही स्पिरिट वेगवेगळ्या स्पिरिटशी कनेक्ट होता आणि ते तुम्हाला त्रासदायक होते.
बरं.
मग वेडे होतात बरेच जण, किंवा सुसाईड करतात बरेच बरेच.
हो.
याच्यात सुसाईडचाच बरा भाग झाली, बरेच जण सुसाईड झालेली.
हो.
तुम्ही गौरव तिवारीचं जर नाव ऐकलं असेल, त्याला सुद्धा त्या स्पिरिटचाच त्रास झालेला आहे.
हं. बरोबर.
आणि दुसरी गोष्ट, काही गोष्टी आहे ना गुप्त, ते गुप्तच आहेत, तुम्ही ते प्रकट करू शकत नाही.
करेक्ट.
समजा तुम्ही एखादी गोष्ट समजा तुम्हाला साध्य झाली आणि तुम्ही म्हटलं की मी आता जगाला सांगतो हे, याचा उपयोग असा असा आहे आणि असाच आहे, एक तर तुम्ही वेडे तरी होता, नाही तर मरता तरी. स्पिरिट वर्ल्डचं म्हण म्हणजे त्यांचा नियमच असे आहेत की हे सगळ्यांसाठी नाही, हे फक्त तुमच्यासाठी आहे.
करेक्ट. तुला काहीतरी स्पेशल आशीर्वाद आहे किंवा
हा, ते पूर्व जन्मात साधना झाली असेल, बाकी गोष्टी असतील ते.
होय.
निळावंती हे नाव बरेच ठिकाणी जर येत आहे, काही ना काहीतरी तिथे आहेच.
हं. हं.
आणि तुमच्या आजूबाजूच्या ज्या लोकांनी अनुभव घेतलेला आहे त्यांना त्याबद्दल माहिती आहे. म्हणजे प्रत्येक गावात, म्हणजे जुन्नर तालुक्याच्या दुर्गम भागामध्ये हा ग्रंथ होता आणि त्याचे बरेच लोकांना त्याचा अनुभव आलेला आहे.
हं, हं, हं.
त्यासाठीच तर म्हणजे त्याच्यात काही नसतं विशेष, तर बंदी घालायची वेळ का आली असती? म्हणजे ब्रिटिश सरकारच्या काळात याच ग्रंथावर तर बंदी होती.
नाही, आता असं हे म्हटलं जाते ब्रिटिश काळाच्या काळात बंदी वगैरे होती, असं काही नव्हतं, असं माझं मत असेल, मत आहे माझा माझा माझ्या माझ्या वैयक्तिक याच्यावर काही बंदी वगैरे असं काही नव्हतं किंवा कोणी म्हणते हे बंदी, त्याचा एक विनाकारण मोठेपणा किंवा गोडवा घालण्याचा प्रयत्न त्याच्यात केलेला आहे काही लोकांनी.
हं. बरं. तुमचा अभ्यास असेल. हं. बरं. बरं.
मग ते एक हात लाकूड नऊ हात डबली, तसं नाही पाहिजे.
हां, हां.
जे खरं आहे. मला असं कुठं काही त्याचा रेफरन्स पण मिळाला नाही, पण तंत्रशास्त्राचे प्रयोग करणाऱ्यासाठी हा ग्रंथ माइलस्टोन आहे, म्हणजे तुम्हाला एक महत्वाचा आहे हा, हे मात्र खरं आहे.
बरं. हं. समजा तो ग्रंथ मिळाला, वाचला, तर नेमकं काय होतं आयुष्यात? बदल काय होतो? म्हणजे मौन तर होतं तुम्ही सांगितलं.
हा,
आणखी काय बदल होतात किंवा काय साध्य होतं?
म्हणजे जे माझ्या आजोबांकडनं मी ऐकले किंवा काही गोष्टी मी पाहिल्या आहेत आमच्या आजोबाकडनं, तर त्याच्यामध्ये एक जो दुसरा पार्ट सांगितला की मी, हे चार चार ओळीचा हा अलीकडचा पार्ट आहे, तर त्याच्यामध्ये अं, झाड मंत्राने सुकवतात ते.
हं, हं.
ते सांगतात साधनेला तुम्ही बसलं ना आज, हा त्या झाडाकडे बघून हा मंत्र म्हणा तुम्ही, नुसतं एकटक बघत राहायचं झाडाकडे आणि तो मंत्र म्हणायचा, तर ते दुसऱ्या दिवशी ते झाड वाळते,
बरोबर.
ते झाड सुकवतात, गाईचं दूध आटवतात वगैरे जे प्रकार, हा दृष्ट नावाचा प्रकार.
हं. हं, हं, हं. हो, हो.
नेत्रातून तुमच्या आता याचं बेसिक जर बघितलं ना, हे प्राणऊर्जा प्राणशक्तीच आहे. तुमच्या सात चक्रामध्ये युनिव्हर्स मधली शक्ती साठवणं, मूलाधार, स्वाधिष्ठान, मणिपूर, विशुद्ध, अनाहत, आज्ञा आणि सहस्राधार, आणि ती विशिष्ट प्रकारे सोडणं, याला मंत्र म्हणतात.
हं.
मंत्र म्हणजे मनाचे तंत्र आहे की नाही.
हं. हं.
एके फोर्टी सेव्हन किंवा एखादी तलवार किंवा एक नानचाक तुमच्याकडे दिला, यांच्याकडे दिला, चौकाकडे दिला, जो चांगला फिरू शकतो का तो त्याचा चांगला उपयोग करतात.
बरोबर.
तसंच मंत्राचं आहे, ज्यानं सिद्ध केला. सिद्ध म्हणजे काय, त्याच्या शरीरातली एनर्जीशी मॅच करणं, युनिव्हर्सल एनर्जीशी मॅच करणं आणि ती एनर्जी कनेक्ट करणं, ते म्हणजे मंत्र.
हं. हं, हं. बरोबर. अगदी, अगदी योग्य उत्तर आहे.
आणि हे कसं आहे, प्राणशक्ती जसं एखादी एम एस सी बीची लाईट, एनर्जी, एम एस सी बीची वीज तुमच्या घरात आल्यानंतर फ्रीजमध्ये गेल्यानंतर ती बर्फ करते.
होय.
हा, तीच वीज जर का गिझरमध्ये गेली तर पाणी गरम करते.
होय.
Energy is not created, not destroyed, it can be converted one form to another form.
हं. हं.
ऊर्जा ही निर्माणही होत नाही, नष्ट होत नाही विश्वातली, ती एका फॉर्ममधून दुसऱ्या फॉर्ममध्ये ट्रान्सफर होते.
बरोबर. ट्रान्सफर.
हे फक्त ट्रान्सफर ट्रान्सफर आहे.
हं.
आणि स्पिरिट वर्ल्ड हा वेगळा भाग आहे.
हं. बरं.
मनुष्याचं शरीर पंचमहाभूताने बनलेलं आहे, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश.
हं.
हा, तसं पिशाच्यांचं शरीर आप, तेज, वायू, आकाश यांनी बनलेलं आहे.
हं. हं. बरं.
त्याच्यामुळे त्याला जडत्व नाही.
हं. जो पृथ्वी तत्व आहे.
पृथ्वी तत्व आहे त्याच्या त्याच्यात त्यांना वजन येते, आणि पृथ्वी तत्व नसल्यामुळे त्याला जडत्व नाही.
हं.
ते पिशाच, सूक्ष्मदेव म्हणा, आत्मा म्हणा, पिशाच.
हं. हं.
पण काही देवता आहेत त्यांना तेज, वायू, आकाश.
देवतेंचं शरीर तेज, वायू, आकाश या तीनच तत्वाचं आहे.
बर. बर.
ते एकदम प्रखर प्रकाश दिसते बऱ्याच जणांना.
बर.
हा बऱ्याच जणांना याचा उपयोग. आणि आयुर्वेदाच्या जुन्या ग्रंथामध्ये म्हणजे बीएमएसच्या अभ्यासक्रमामधल्या गोष्ट सांगतो पण मी तुम्हाला, काय असं बाहेरची फेक ग्रंथ नाही, त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की हे जर त्या देवतेची तुम्हाला दृष्टी झाली म्हणजे बघितलं तुम्ही त्याला, तर तुमची तुम्ही अंध होऊ शकता, इतका प्रकाश असतो तो.
हं. हं, हं. नक्की, नक्की, नक्की. हं. बर.
असं त्या याच्यामध्ये अभ्यासक्रमात वर्णन केलेलं आहे आयुर्वेदात बीएमएसच्या अभ्यासक्रमामध्ये, वाग्भट संहितेमध्ये आहे,
हे आयुर्वेदात आहे? बर.
याच्यामध्ये त्याचं वर्णन आलेलं आहे. हे माझ्या मनच्या गोष्टी सांगत नाही मी, जे कुठं असेल ते त्याप्रमाणे सांगतो. त्याच्यामध्ये सुद्धा आजाराबद्दल सुद्धा आता त्या देवताचा आल्या ना त्याच्यावरून सांगतो की आजार आजार जे आहे का मनुष्याचे
हं. हं.
आजार हे फक्त काही जंतूंमुळे होत नाही, काही आजार हे आधिदैविक आजार सांगितलेले आहेत, प्रारब्धानं होणारे आजार,
बर.
नशिबाने होणारे आजार, पूर्व पूर्व पापग्रहाने होणारे आजार, असं ऋषीमुनीने सांगितलेलं आहे. तुम्ही वाग्भट संहिता संहिता ग्रंथामध्ये बघा बीएमएसच्या अभ्यासक्रमात की दैव व्यापश्रय व्याधी म्हटलेलं त्याला, त्याचा एक स्पेशल शब्द आहे दैव व्यापश्रय व्याधी, प्रारब्धाने होणारे आजार.
हं. ओके.
पती पत्नी दोघांतही दोष नाही पण मुलबाळ होत नाही.
हो.
एकाच माणसाचे सारखे सारखे ऍक्सिडेंट होतात, एक झाला की दुसरा, दुसरा झाला की तिसरा, ती एक एक ऑपरेशन सारखे सारखे होतात, हे झालं की ते सारखा दवाखाना मागे लागतो. अंगावर एक ऐन म्हणजे मुलीचं लग्न जमणार आहे, आता लग्न होणार, तेवढे तिच्या अंगावर पांढरे डाग येतात त्याच वेळेस.
हं.
हं त्यानंतर उन्माद, अपस्मार, हे असे बरेचसे आजार सांगितलेले की आधिदैविक आजार सांगितलेले पूर्वजन्मीच्या पापकर्मावर, त्याच्यावर त्यांनी आधिदैविक चिकित्सा पण सांगितलेली आहे.
बर. बर. उत्तर पण दिलंय.
हो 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 त्याच्यामध्ये त्याचे तेरा प्रकार सांगितलेले, बळी मंत्र वगैरे, होम, ह्या बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत.
हां.
म्हणजे ह्याचा अभ्यास हा हा आपला एक वेगळाच पॉडकास्ट होईल याच्यावर जर सांगतो म्हणतो तुम्ही तर त्याच्यावर त्या आजारावरच बरंच बोलता येईल आपल्याला की कसे कसे आजार होतात, प्रारब्धानं होणारे आजार.
बघ, नक्की, नक्की, नक्कीच. होय, होय.
म्हणून बरेचसे जे सत्तावीस नक्षत्र आहेत त्या त्या नक्षत्रावर जन्मलेल्या मुलांचे स्वभाव कसे असतात, त्याला कुठल्या वृक्षाची औषधं जर बनवून दिली तर त्याला लवकर आराम पडेल, त्याचा आराध्य वृक्ष कोणता आहे, जसा तुळा राशीचा आराध्य वृक्ष अर्जुन आहे, मग त्याला अर्जुनाच्या झाडाखालीच बसवायचं, कारण त्याला हार्टचा प्रॉब्लेम येण्याची शक्यता जास्त, मग त्याला अर्जुनाचा काढा करून द्यायचा.
हं. हं. ओके.
त्या त्या हे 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 आयुर्वेद आहे.
हं.
आयुर्वेद फक्त काही आजार आणि तेवढ्यापुरता नाही, तुम्ही निरोगी कसं राहाल, तुम्हाला जीवनात काय काय समस्या येऊ शकते त्यासाठी त्याचा उपयोग होतो.
क्या बात! आणि साधू संतांनी केलेलं आहे म्हणजे त्याचा पुरावे पण आहेत.
हो.